शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव तुमचं पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. मला बरेचसे शेतकरी विचारत होते की 3 बाय 1.5 फूट अंतर आम्ही लागवड करायची नाही करायची, कारण आता खरीप हंगामाला सुरुवात होत आहे आणि खरीप हंगामामध्ये कापूसची लागवड बरेचसे शेतकरी करत असतात आणि यामध्ये कापूस लागवडीचा उत्पादन वाढीसाठी बियाण्यासोबत सोबत कापसाचा अंतरही महत्वाचा आहे. आणि मला शेतकरी विचारत होते की 3 बाय 1.5 फूट हे अंतर कसं आहे? तर शेतकरी मित्रांनो, 3 बाय 1.5 फूट अंतर ठेवण्यामागचे कारण, 3 बाय 1.5 फूट अंतराचे फायदे, ते आपण कोणत्या जमिनीत ठेवले गेले पाहिजे, आपण या सगळ्या गोष्टी इकडे जाणून घेणार आहोत. तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही आपल्या पेजला पहिल्यांदा व्हिजिट जर करत असाल ना, तर नक्कीच आपल्या पेजला एक सबस्क्राईब होऊन जाऊ द्या. शेतकरी मित्रांनो, 3 बाय 1.5 फूट हा अंतर खूप जास्त कॉमन आहे. बरेचसे शेतकरी 3 बाय 1.5 फूट अंतरावर कपाशीची लागवड करत असतात. त्यांना वाटतं की यामध्ये झाडाची संख्या जास्त बसते म्हणून आपलं उत्पादन जास्त होते, पण याचे आपल्याला काही डिसएडव्हान्टेज पाहायला मिळतात. जर आपण 3 बाय 1.5 फूट अंतर हा बागायती क्षेत्रामध्ये ठेवत आहोत किंवा मध्यम स्वरूपाच्या जमिनीमध्ये ठेवत आहोत, तिकडे पाणी व्यवस्थापन करत आहोत ना, अशा वेळेस आपल्याला इकडे नुकसान झालेलं पाहायला मिळते. ते म्हणजे कसं, जर आपण 3 बाय 1.5 फूट अंतर बागायती क्षेत्रामध्ये ठेवला ना शेतकरी मित्रांनो, तर अशा वेळेस काय होते, जसं जसं पीक वाढत जाते ना, तसं तसं आपल्या पिकामध्ये दाटी निर्माण होत असते, म्हणजे पीक दाटत जाते. आणि जर एक वेळा पीक दाटलं ना, तर त्याच्यामध्ये ओव्हरऑल डेव्हलपमेंट व्यवस्थित होत नाही, ज्यामध्ये बोंडांचा विकास होत नाही, बोंड सड झालेली पाहायला मिळते. त्यामध्ये आपल्याला समोर जाऊन दह्या रोगाचा प्रादुर्भाव पाहायला मिळतो. त्यानंतर बुरशीजन्य रोगाचा अटॅक वाढत असतो, रस शोषण करणाऱ्या कीटकांचा अटॅक देखील वाढत असतो आणि आपल्या पिकामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला पातेगळ झालेली पाहायला मिळते. म्हणून शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही बागायती क्षेत्र असलेल्या जर कापूस लागवड करणारे शेतकरी असाल ना, तर तुम्ही 3 बाय 1.5 फूट हा अंतर थोडा स्किप केला गेला पाहिजे. त्या जागेवर तुम्ही 4 बाय 1, 4 बाय 1.5 घेऊ शकता किंवा त्याच्यापेक्षाही जास्त अंतर ठेवू शकता. जेवढं चांगलं अंतर तेवढं चांगलं उत्पादन, हा एक फॉर्म्युला तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा. त्यानंतर आता तुम्ही म्हणाल की सर, आम्ही 3 बाय 1.5 फूट अंतर मग कुठे ठेवायचा? अशा वेळेस ज्या वेळेस तुमच्याकडे जर कोरडवाहू क्षेत्र आहे, हलकी जमीन आहे, जिथे तुम्ही पाणी व्यवस्थापन करू शकत नसाल, अशा वेळेस तुम्ही 3 बाय 1, 3 बाय 1.5 फूट तिकडे अंतर ठेवू शकता. त्याच्यात काय होते ना, झाडांची संख्या चांगली राहते. जर आपलं ॲव्हरेज म्हणजे बोंड जर कमी जास्त जरी झाले ना, तरी आपल्याला झाडांची संख्या जास्त असल्या कारणामुळे उत्पादन चांगलं मिळते. म्हणून शेतकरी मित्रांनो, तुम्ही नक्कीच एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या वेळेस तुम्ही लागवड करणार असाल त्यावेळेस तुम्ही कोरडवाहू क्षेत्र असेल, हलकी जमीन असेल, अशा वेळेस तुम्ही 3 बाय 1, 3 बाय 1.5 फुटावर लागवड करा. आणि जर तुमची भारी जमीन असेल, अशा वेळेस तुम्ही 3 बाय 1.5 फुटावर अंतरावर लागवड करू नका. तुम्ही अंतर थोडंसं वाढवा, ज्यामध्ये तुम्ही 4 बाय 1, 4 बाय 1.5, 4 बाय 2 किंवा तुम्हाला तिकडे जे काही तुम्हाला चांगलं सुटेबल अंतर आहे ते तुम्ही नक्कीच तिकडे ठेवा. अशीच माहिती तुम्हाला द्यायची होती, कारण बरेचसे शेतकरी मला या अंतराबद्दल प्रश्न विचारत होते आणि हा खूप चांगला प्रश्न मला शेतकऱ्यांकडून विचारला गेला आणि मी तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर देखील दिलं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल ना, तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना शेअर करून द्या आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला ना, तेव्हाच तुम्ही आमच्या पेजला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी या पेजवर घेऊन येत असतो. धन्यवाद.